Bye, Bigg Boss Marathi season 5 finally date त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे आणि riteishdeshmukh धूमधडाका ढोल वाजवत वाजवत त्या ठिकाणी एक प्रोमो लॉन्च झालेला आहे. Finally thank you so much Colors Marathi for this video आणि ही डेट. तर बिग बॉसच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी आहे की भाई येतोय आपला बिग बॉस याच महिन्यामध्ये, जुलै महिन्यामध्ये. आज तारीख आहे 12 आणि त्याचा ग्रँड प्रीमियर होतोय 28 तारखेला. होय, 28 जुलैला रात्री 9 वाजता मी येणार तुमच्यासोबत बघायला बिग बॉस आणि त्याच्यानंतर ज्या ज्या काही गोष्टी असतील ते आपल्याला रोज आपण भेटणार आहे. सो मजा येणार आहे. तर बोलूयात आजच्या प्रोमोवरती. मी आहे मंदार आणि तुम्ही पाहता तुमचाच favourite channel Act Riders. Yes, आपला मराठी बिग बॉस 2 वर्षाच्या अथक काय म्हणतो आपण कठीण जी आपण तपस्या केली की बिग बॉस येऊ दे, बिग बॉस येऊ दे, आणि तो बिग बॉस फायनली आला आहे. एक प्रोमो लॉन्च झाला आहे, त्याच्यामध्ये riteishdeshmukh आलेत आणि riteishdeshmukh म्हणतायत की यावेळेस जे चांगले वाजणार त्यांची मी वाह वाह करणार आणि जे जे त्या ठिकाणी म्हणजे वाईट वागणार किंवा जे पण करणार तर त्यांची मी ढोल वाजवतोय, या मी त्यांची वाजवणार. हे जे काय आहे ना हे भारी वाटतंय मला. म्हणजे नो डाऊट महेश सर छान होते, पण riteishdeshmukh मला असं वाटतंय की हा सीझन एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवतील. कलर्स मराठी ह्याच्या मागचे सगळे सीझन ज्यावेळेस मी पाहिले ना त्यावेळेस माझ्या मनात एकच नाव यायचं की महेश मांजरेकर सरांनंतर कोण, कारण त्यांचं सुद्धा एज झालं होतं, ज्या काही गोष्टी होत्या, कंटेस्टंट पण उलटं बोलायला लागले होते, भैया कोणाची तरी ना एक वचक बसायला पाहिजे. तर तो एकच चेहरा माझ्या डोळ्यासमोर यायचा आणि ते म्हणजे रितेश दादा. आणि रितेश दादाला घेऊन डायरेक्ट इथे डायरेक्ट होस्ट बनवलंय आणि होस्ट बनवल्यानंतर भाई बऱ्याच जणांना वाटतं की हा कसा चिडेल लोकांवरती, भाई खतरनाक आहे रितेश दादा. तर त्याचा राग ज्यावेळेस तुम्हाला बघायला मिळेल त्यावेळेस तुम्ही म्हणाल की नाही भाई होस्ट म्हणजे आहे आणि पक्की वाजणार आहे इथे ज्या लोकांची. फक्त माझं निवेदन कलर्स मराठी आणि जे काही टीम आहे बिग बॉसची त्यांना एवढंच आहे, पार्शालिटी नका करू भाई बिग बॉसमध्ये. म्हणजे आम्हाला कळतंय की तुमचे वेगवेगळे सिरियल्स येतात नंतर बिग बॉसच्या, त्याच्यामध्ये तुम्हाला काही लोकांना लीडला सब लीडला काय काय असते ते तिथं घ्यायला लागतं, तर त्यांना तुम्ही उगाचच पुढं नेता, पण ट्रॉफी देण्या इतपतची चूक नका करू. बाकी पहिले काही सीझन्स होते ते खूप छान होते, मागच्या सीझनला थोडं माझं टाळकं फिरलं. बाकी इथून पुढे मला असं वाटतंय की बिग बॉस जे आहे या आपल्या चुकांमधून शिकेन आणि आपण सुद्धा म्हणजे आपण सुद्धा मराठी बिग बॉसला तितकाच सपोर्ट करायला पाहिजे. आता जर OTT ह्याच्यासोबत क्लॅशला चालू राहिला तर मी माझं प्राधान्य बिग बॉस मराठीला देणार आहे. भले मला तिकडे किती TRP मिळो, मला किती तिकडे व्ह्यूज मिळो, पण पहिला रिव्ह्यू हा आपल्या मराठी बिग बॉसचा असणार आहे आणि आपल्या मराठी बिग बॉसला, आपल्या मातृभाषेला प्रमोट करणं हे आपल्या हातामध्ये आहे. सो तुम्ही सुद्धा जे आहे प्रमोट करा. मला खूप सारे लोक हाय करतायत तिकडे आणि जशी तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता बिग बॉसची, तशी मी सुद्धा मराठी बिग बॉसची वाट पाहत होतो. आणि जस्ट आत्ता एक दोनच मिनिटापूर्वी त्यांनी प्रोमो लॉन्च केला आहे. एका आगळ्या वेगळ्या लुकमध्ये आहे riteishdeshmukh आणि त्याच्या ते लॉंग हेअर्समध्ये एक वेगळाच एक लकब बसते ना भाई, ती भारी वाटतं पाहायला, एक एनर्जेटिक वाटतं. सो रितेश दादाची जी चॉईस आहे, जर तुम्ही मला विचाराल तर I am totally okay. म्हणजे भारी, एक नंबर, मस्त, दणका, तंटा नाही, घंटा नाही, कल्ला होणार, सगळं होणार, वाजवणार भैया.
तर जे काही आहे ते आपलं काय म्हणणं आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. सो फायनली आपली प्रतीक्षा, आपल्या सर्वांची प्रतीक्षा जी आहे ती संपलेली आहे आणि बिग बॉस मराठीचा लॉन्च इव्हेंट ग्रँड प्रीमियर 28 जुलैला होतंय. हा, म्हणजे 2 वर्षानंतर आपण पुन्हा एकदा रोज रोज भेटणार आहेत. ज्या चांगल्या गोष्टी असेल तसं त्यांच्यावरती चांगलं बोलूयात, ज्या गोष्टी चुकीच्या वाटतील त्याला चुकीचंच म्हणूयात. जसं riteishdeshmukh सरसुद्धा जे कंटेस्टंट चांगले वागतील त्यांना वव्वा करणार आणि जे नाही वागणार त्यांची वाजवणार. तर हे ज्या गोष्टी ते करणार आहेत तसंच आपण सुद्धा इकडे करूयात. सो I hope हा सीझन इम्पार्शली होईल, हा सीझन एका कॉमन मॅनसाठी असेल, हा सीझन एक रियालिटी शो असेल, हा सीझन अनबायस्ड असेल आणि हा सीझन दणक्यात आपल्यासमोर येईल. आता फक्त उत्सुकता आहे कोण कोण स्पर्धक इथे घेत आहेत. माझी फक्त कलर्सला अजून एक विनंती आहे असं आपण समजू शकता की कॉमन मॅनला संधी द्या, म्हणजे ॲक्च्युअलमध्ये जो कॉमन मॅन आहे त्याला संधी द्या. एक घेतला तुम्हाला काही फरक नाही पडत, तुम्ही घेतात सगळे, त्याला वरती नेऊन तुम्ही त्यांच्या टाळाच्या गजरात स्वागतच करताय तुम्ही त्यांचं. पण कॉमन मॅनला एक आठवडा जरी संधी मिळाली ना, एक आठवडा नका ठेवू जास्त तरी चालेल, फक्त कॉमन मॅन. कारण मला खूप सारे लोकं बोलतात ते बिग बॉसमध्ये जायचं कसं, करायचं कसं. जेवढ्या शिद्दतने फॉलोअर्सवाले करत नाही ना तेवढ्या शिद्दतने कॉमन मॅन आत करेल. म्हणजे माझं एक म्हणणं आहे बाबा. प्रेक्षक तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की जे आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. बाकी तुमचं काय म्हणणं आहे ते पाहूया आता. बेला स्वान काय म्हणतात की एक नक्की खरं आहे पण मेघा धाडेसारखा सीझन पुन्हा होणे नाही. लय love you Mandar. Thank you so much Bela. Yes, Megha धाडेचा season एक वेगळा प्रेक्षक वर्गांसाठी एक अप्रतिम होता. मेघा धाडे एक लेवलची त्यांनी गेम खेळली, एक सगळे ऑपोजिट गेल्यानंतर. एक शिव ठाकरे जो होता तो एक वेगळ्याच लेवलचा, त्यांनी हिंदीत गाजवलं, मराठी काय राहिलं हो, तर ते झालं. तिसरा सीझन आपला विशाल निकम भाई जबरदस्त गेम खेळला. मतलब जय सारख्या एका कंटेस्टंटला टक्कर देणे सोपं नव्हतं, पण शेवटी प्रेक्षकांचं मन जिंकलं, ट्रॉफी जिंकली, या सगळ्या गोष्टी. चौथा सीझन जाऊ द्या. तर हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी कुठे ना कुठे आपल्याला एक इन्स्पायर करतात. सो कॉमन मॅनला इन्स्पायर करतात. सो असाच काहीतरी एक वेगळा सीझन आपल्यासमोर येईल का आणि असेच कंटेस्टंट येईल का, तर मजाच येणार आहे. Thank you so much जे पण आहे तिकडे लाईव्ह पाहतात. हॅलो दादा म्हणतायत सुनीता पाटील. हॅलो सुनीता, कशा आहात तुम्ही? प्रताप कोकरे म्हणतात की हाय बी भाई, बीबी येणार, सोबत तू पण येणार. अरे मी तर वाट पाहत होतो, मी तर एक्साइटच होतो या सगळ्या गोष्टींसाठी. So yes, okay. Meghraj shorts काय म्हणतात की दादा सो कधी कंटेस्टंट लिस्ट येणार? कंटेस्टंट लिस्ट बघू आता ज्यावेळेस येईल त्यावेळेस मी तुम्हाला नक्की सांगेन ज्या काही गोष्टी असतील, कोण अप्रोच केलं काय. आपल्याला कसं फिक्स ना माहीत नसते, Act Ridersला थोडी पक्क्या खबरा माहिती असतात. सो जर अंदाजपंचे मला जर कळलं काही नावं तर अंदाजपंचे तुम्हाला सांगेल की शक्यता आहे बाबा येण्याची, असं काहीतरी. ओके, अजून कोण काय म्हणतंय? चेतन अरगडे काय म्हणतात सोनाली पाटीलचा सीझन बेस्ट होता. येस, सोनाली पाटीलसोबत जस्ट आत्ताच बोलणं झालं आहे माझं. येस, बेस्ट होता. आमचं व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करणं याच्याबद्दल चालूच होतं. तिने आता कुठला तरी एक फोटोजचा व्हिडिओ अपलोड केला, त्याच्याबद्दल बोलतो. फ्लाय अल्फा बोलतो की मंदार दादा एक्सपेक्टेड कंटेस्टंट कोण आहेत? वेट करा थोडासा त्याच्यावरती.
सांगतो मी तुम्हाला काही असेल ते. शिवानी जाधव म्हणतात की तुला माहिती आहे का दादा? काय माहिती आहे शिवानी? आपला प्रोमो लॉन्च झाला आहे 28 तारखेला ते Bigg Boss Marathi. या 28 तारखेला, याच 28ला, इथेच जुलैमधल्याच आत्ताच बस 16, 17, 18 दिवसामध्ये काय असेल ते. Okay. Sagar traders, Jay was the best. Jay जबरदस्त, म्हणजे एक ती एक लेवल होता ना त्या बिग बॉसची, एक लेवल होती, सेकंड सीझनची एक लेवल होती, फर्स्ट सीझनची एक वेगवेगळ्या लेवल सेट केल्यात त्यांनी. मजाच येते. पण बिग बॉस म्हणजे काय म्हणताय तुम्ही? तृप्ती वाळके, काय एकदाची तारीख 28 जुलै. देखो, बिग बॉस जे आहे, बिग बॉसच्याबद्दल आपल्याला नेहमीच प्रेम आहे आणि माझे जितने म्हणजे मला जिथे पण बोलवतात, पॉडकास्टला असेल किंवा काय, थंबनेलवरती लिहितात ते लोक बिग बॉसचं काळं सत्य वगैरे, पण प्रत्येक ह्याच्यामध्ये ना मी हेच सांगतो की बिग बॉसबद्दल गैरसमज आहे की बिग बॉसमध्ये ना प्रेक्षक वर्गाला काहीतरी वेगळं शिकवतात, लहान पोरं बिघडू शकतात त्याच्यावरती. ध्रुव राठीने एक व्हिडिओ केला होता वेगळाच, पण तसं नाही आहे. जो रेग्युलर बिग बॉसचा व्ह्युअर आहे त्याला माहिती आहे की इथं बिघडण्याची शक्यता नाही, एक एंटरटेनमेंट आहे आणि ह्याच्यातून शिकायलाही खूप सारं मिळतं. आणि मी या सगळ्या गोष्टी पण सांगतो ज्या काण असेल बाहेर ते. I hope आपल्या मराठी बिग बॉसला तेवढंच जे काय आहे ते समोर मिळेल, मजा येईल त्यासाठी. प्रियांका चव्हाण, दादा तुझे रिव्ह्यू बघायला पण खूप मजा येणार आहे. Thank you so much Priyanka, मला खूप छान वाटतं. आधी के म्हणतात की उत्कर्षासोबत तुझा काही विषय झाला होता का? कोण उत्कर्ष? कोण भाई? पूर्ण नाव तर लिहित जा. ओके. तन्वी वाघ बोलते की फायनली प्रतीक्षा संपली. येस, प्रतीक्षा खतम भैया. सुनीता पाटील, मागचा सीझन नाही आवडला आम्हाला दादा. हमें भी नहीं अच्छा लगा, जो भी था वो ठीक था, ठीक था, <laughs> ठीक भी नहीं था. काय करायचं? काही लोक, मला मागच्या सीझनचं कुणी आवडलं असेल तर ती तेजस्विनी लोणारी असेल, ज्या पण बाहेर गेली. एक होतं तिच्याकडे, एक पॉझिटिव्ह स्पार्क होता, शो जिंकण्याचं एक तिच्यामध्ये होतं. त्याच्यानंतर जर तिच्यानंतर जर कोणाचं नाव घ्यायचं तर प्रसाद ठीकठाक होता, पण तो इतका कन्फ्यूज, इतका कन्फ्यूज, इतका कन्फ्युजन, कन्फ्युजन is confusion, तर असं होतं. पण मग जर विनर म्हणून मी बघत असेल तर त्या सीझनला मी तिलाच बघितलं आणि माझ्या थ्रू मी तिला जाऊन कॉंग्रॅच्युलेट पण केलं की तू असतीस तर <laughs> भाई संपला होता विषय. अरुणा साठे, तुझ्या रिव्ह्यूची वाट बघू. यस, नक्की. आणि भेटू आपण त्याच दिवशी, म्हणजे 28 जुलैला फिक्स भेटू. काही होऊ द्या तिकडे, काही होऊ द्या, मी येणार, इथे येऊन बसणार तुमच्यासमोर. तिकडे बिग बॉस OTTमध्ये ना तिकडे काही पण करू, ते अरमान त्याचे दोन बायकांना घेऊन येऊ, चार बायकांना घेऊन येऊ, काय पण करू तिकडे, काही फरक नाही पडत, ते कटारिया काय पण करू. इथे येणार तुमच्यासाठी, आपल्या मराठी बिग बॉससाठी, आपल्या कलर्स वाहिनीसाठी, आपल्या एंडमॉल शाईनसाठी, आपल्या बिग बॉसच्या टीमसाठी, आपल्या बिग बॉसच्या त्या प्रत्येक स्पर्धकासाठी सपोर्ट पूर्ण राहणार आणि कल्ला तर होणार. तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट सेक्शनमध्ये लिहा. आपण पुन्हा भेटणार आहोत आणि खूप साऱ्या लोकांच्या कमेंट्स मी तेव्हा पण वाचणार आहे. तर फॉलो करा Act Riders ला. जर Act Riders सोबत बिग बॉस नाही पाहिलं तर कसं पाहिलं यार? फॉलो करा आणि पाहत राहा तुमचा फेवरेट चॅनल Act Riders बाई. 28 जुलै रात्री 9 वाजता.